डॉक्टर सी डी देशमुख नाट्यगृहाचे भूमिपूजन माझ्या हस्ते झाले. तीन वर्षात रोहा शहराच्या वैभवात भर घालणारी अतिशय सुंदर अशा प्रकारची वास्तू उभी राहिली आहे, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रोहा अष्टमी नगर परिषदेच्या वतीने बांधण्यात आलेल्या डॉक्टर सी डी देशमुख शहर सभागृहाच्या उद्घाटनावेळी केले. या कार्यक्रमाला खासदार सुनील तटकरे, महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे, अभिनेते सयाजी शिंदे, भरत जाधव, माजी आमदार अनिकेत तटकरे, राष्ट्रवादीचे नेते मुश्ताक अंतुले, जिल्हाधिकारी किसन जावळे, पोलीस अधीक्षक आंचल दलाल, रायगड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस विजय मोरे, जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, कार्याध्यक्ष सुभाष केकाणे, महिला अध्यक्ष उमा मुंडे, युवक अध्यक्ष अंकित साखरे, विनोद पाशिलकर, शिवराम शिंदे, रामचंद्र सकपाळ, संतोष पोटफोडे, समीर शेडगे, अमित उकडे, मुख्याधिकारी अजय कुमार एडके उपस्थित होते.
आणि आज मला मनापासूनचा आनंद आहे, सगळ्या रोहेकरांना आनंद आहे, सगळ्या नाट्यरसिकांना आनंद आहे की बाबा हे सगळं घडत असताना तीन वर्षात ही अतिशय सुंदर अशा प्रकारची देखणी वास्तू माझ्या रोहा शहराच्या वैभवामध्ये भर घालणारी ही आमचे सहकारी सुनील तटकरे यांच्या प्रयत्नातनं, त्यांच्या राजकीय इच्छाशक्तीतनं, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वाद होता, तुमच्या सगळ्यांचा भरभक्कम पाठिंबा होता आणि हे आपण पूर्णत्वाला न्यायचंच अशा प्रकारची जिद्द ही तटकरे साहेबांनी मनामध्ये ठेवलेली होती. आदिनीने त्याला मनापासून साथ दिली, त्याच्यामध्ये अनिकेतनी मनापासून त्या ठिकाणी साथ दिली, इतर मान्यवरांनी त्याच्यामध्ये मनापासून साथ दिली आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आजचा हा लोकार्पणाचा कार्यक्रम इथं होतोय.